हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आज काढायचं आहे मला मिरची पावडर आणि बाहेर ऊन लय मस्त तपू राहिलं आणि पाणी पावसाच्या मिरच्या झाल्या होत्या ओंबट. आता ते टाकणार आहो मी उन्हात. कुठं आहे तो मिरच्या? हे पहा, मिरच्या एकदम नरम नरम झाल्या हे. आता याले दिवसभर मस्त ऊन देतो.
कोपऱ्यात ठेव, त्याचे नाकणं काढेल.
हा.
कोपऱ्यात ठेव ना, कोपऱ्यात.
कोपऱ्यात ठेवू का? आणि याले ठेवायचं आहे कोपऱ्यात. आणखी लय साऱ्या मिरच्या तशा जे मिरची पावडर काढायचं राहिलं, कारण की उन्हाळ्यात सगळं पाणी, हवा पाणी चालू होतं, त्याच्यानं आमचं मिरची पावडर काढायचं राहिलं अजून. आणि एक महिना पाणी आणि हवा चालू होती सगळी, म्हणूनच मिरची पावडर काढायचं राहिलं. आणि काही मिरच्या तर असं आहेत, अजून त्याचे नाक नाही काढायचे राहिले. तर आज मस्त असं ऊन तपू राहिलं, तर घेतो मग आता हे मिरच्या टाकल्या मस्त उन्हात. आता हे तर सकाळपासूनच टाकल्या अशा. आणि आता हे बी टाकणार आहो मी उन्हात. हे पहा, मिरच्या एकदम अशा हे झाल्या ओंबट.
बकरीनं ज्याने मिरची खाल्ली का?
आज दिवसभर मस्त उन्हात तपतात हे. आणि उन्हात तपल्यावर काढायचं आहे मग आज मला मिरची पावडर. जसं पाणी उघडलं तसं आईचा नांदा चालू आहे, मिरची पावडर काढ बाई, मिरची पावडर काढ बाई. मिरच्या मस्त गरम झाल्या आता.
त्याच्या काय लोक थांबाच नाक अजून डबल हात काढ सांगते फुटताचे ना.
हे पहा. हा ना, मग आता कोण दिन काढून?
नाही, अजून मग नाकात काढ होते ना.
आईले आणू का मग बोलावून पहिले?
आणि दोन हे काढू दे जरा.
आ.
जरासं नाक नाही काढू दे आणि मग काढ जा.
मस्त वाळल्या ना आता हे काढायला तयार झाली.
मग आपण कोपऱ्यात ठेवतात ना घेऊन.
तर आता जाग्यावर कोणी नाही नाकणं काढून द्यायले आणि आई गेली बाहेर आणि आता नाकणं कोण काढून देईन? म्हटलं एवढ्या काढून घेतो, त्यांना घेतेस आई. मस्त वाजू राहिल्या पा. सकाळी किती ओंबट झाल्या होत्या, आता खाय खाय झाल्या मस्त. आता घेतो मिरची पावडर काढून. मला मिरची पावडर काढायचा लय शौक आहे, कारण मला मिरची पावडर आणि मसाला एवढा चांगला बनवता येते. विचार केला होता की मिरची पावडर म्हणजे अशी काढायची आणि दुकानात सेल करायची, पण तेवढे पैसे नाही माझजवळ. मशीन घ्यायले, मिरची पावडर, मिरची मसाला आणायले, म्हणून मी घरच्या घरीच मसाला काढतो. आणि आतूनच आवाज देतो आईले जिन्यावरून.
आई आई अथूनही काही आईले आवाज जाऊन नाही राहिला. आई आमची बाहेर गप्पाईत बसली की बसली, घरी यायचं जेव्हा तिले वाटीन तेव्हाच घरी येते ती. मीटिंग मोडल्याशिवाय घरी येत नाही. चला तुम्हाला दाखवतो आई. तुमची किती वाकडची आवाज देऊ राहिली मी, चाल ना.
नाही, चहा पिऊन आली मी.
हे पहा आईची मीटिंग. या मीटिंगीत बसली की आईचं मन व्हायला काही उठत नाही आणि हे मीटिंग काही बरखास्त होत नाही. नाही चाल ना, सावली येऊ राहिली त्याच्यावर, मग आणखीन नरम होतीन ते. त्याला म्हटलं की तेवढं काढून घ्या, नाही या तू आणि मग बसा, मग आणखी मिरची पावडरचे हात करत.
झालं. नाही.
मग आता तू जरासं काढ, त्यांना लोक मी बकऱ्याचं म्हणणं का आहे पाहतो आणि मग आणलं आईले बोलावून बसवलं.
ते टोपला आण माझं साफसूफ करून.
मिरच्याचे नाकणं काढायला आता कोणचं टोपलं?
ते टीनचं.
हो आणतो. काय झालं तुले? चारा पाणी सगळंच काय काहून वळणावर राहिली तू? गरमा होऊ राहिली का तुले?
डब्यात भरून ठेवून द्यावं लागत होती.
एवढ्या काळजीची ना बाई तू, किती वाखोरची बोलावून राहिली मी तुले. आता होतात का हे लवकर तुले काढणं?
हो, काढतो मी, काढतो. भांडं तुले देतो ना भरू भरू मी.
काढू लागतो ना जराशी.
लाग.
आईले काढू लागतो जरासक नाकणं याचे, कारण मिरच्या लय मोठ्या आहेत आणि आईच्यानं होणार नाही काढणं पटापट. म्हणून घेतो आता मिरच्याचे नाकणं काढून.
एक मिरकुट पुरते ना बाई व नाकणं पाय नाही किती निघतात, अर्धा पाव नाकणे निघतात, जास्त पण कमी नाही. काय सांगा.
अब अर्धा पाव निघतात, पण हे ओरिजिनल आहे, त्यात काय मिक्सर करतात आपल्याला माहीत आहे का त्या?
हो, ते आहे बुवा.
मग
हो, बापू म्हणतेस केमिकल आहे नाही. <laughs> केमिकलच्या मिरकुट आहे म्हणते केमिकलचं.
भाजी नाही धड होत ना, गोड होत त्या मिरची पावडरची. हे आपल्या घरचं आहे, नाकणं निघत ना किती बी, अर्धा पाव निघत का एक पाव निघत. चाल मी घेऊ का आता एवढं काढून?
घे ना, जाणं मी काढतो ना. इथलं काढायच्यात लोक मारलं होते. त्या कोपऱ्यात मिरच्या नाही.
पन्नी आणून देऊ का डबल तुले?
हो, पुण्य आणून दे मला.
चला मग आता मी काढून घेतो मिरची पावडर. आईले द्यायला भिडून आता मिरच्या काढायला. एवढ्या काढल्या म्या, हे एवढ्या मी काढेल लोक, आता आई काढते आराम आरामशी मिरच्याचे नाकणं. हे मिरच्या काढून घेऊन काढा लागत, काढून घेऊन आईले पन्नी द्यावं लागत डबल मिरच्या जमा करायला. सांगतात की काय हे माय लय झाल्या ना वा कोपर भर. एकदम गरम झालं मिक्सरचं भांडं, कारण की हे दुसरं भांडं आहे काढणं चालू. पहिलं भांडं काढलं मी म्या. हे पहा असं निघू राहिलं आपलं मिरची पावडर, एकदम बारीक निघू राहिलं पावसाळा असून. हे जे तुम्हाला यात दिसते ना, आता हे गाऊन काढायचं मस्त पीठ गाळायचं चाळणीनं. आणि भांडा एवढं गरम झालं आपलं, हे गावेलो, हे दोन भांडे गावेलो, भांडे बी शांत होते जरासं. घाम येऊ राहिला भांड्याले, <coughs> एवढं गरम झालं. घरच्यासाठी मसाल्याचा हे केलं असतं मिरची पावडर, पण मसाले लय महाग आहेत आता, परवडत नाही एवढे मसाले, म्हणून ज्या भाजीले मसाले लागतात ना ते वरूनच टाकतो आम्ही मसाले. म्हणून अशी साधी मिरची काढून ठेवतो फक्त. हे असं गावल्यावर हे मिरची पावडर आणि हे जे राहते हे डबलच्या मिरची पावडरमध्ये निघते. असं करता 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 थोड्याच बिया राहतात. मग त्या बियाचं काय करायचं तुम्हाला दाखवतो मी, व्हिडिओ पाहत राहा. कारण शेवटी अशा बिया उरतात आणि मिरच्या नसतात काढायला आणि ते लवकर होत नाही, त्यासाठी त्या बियाचं काय करायचं तुम्हाला दाखवतो मी. पण सगळे मिरची पावडर काढल्यावर, उन्हाळ्यात मिरची पावडर काढायला काही वाटत नाही, पण असं गावाला घेतली ना मिरची पावडर की सारा शिक्काच शिक्का चालू होतात. म्हणून हे पावसाळ्यात काढू राहिली तर यावेळेस बरं वाटू राहिलं जरासं, शांतता आहे गावाले आणि तुमच्यासोबत बोलायला बी. तरी मिरच्याचं गुण सोडत नाही, ठसका तर होतेच, धुरळा नाही झाला तरी. झालं म्हणजे का मिरच्या कमी होत्या का? एवढा टाइम लागला ना मला मिरची पावडर करायला.
5 पाव मिरच्या होत्या ते 5 पाव.
हा
5 पाव मिरच्या होत्या ते. पहिली 1 किलो होती, मागून आणली होती त्यानं वाटते. पाव 1.5 पाव ते जाडी
मग ते जाडी मिरची होती ना, तर लसण फक्त असंच तोय.
एवढा काढू का 3 गाठे लगे?
हो हे पहा झालं आता आपलं मिरची पावडर, एवढ्या बिया उरल्या. आणि आता हे बिया आणखी मिक्सरमध्ये टाकायच्या. एवढं टोपली भर निघलं मिरची पावडर तेवढ्या मिरच्याचं. आणि हे एवढ्या बिया उरल्या आता, यात काही मिक्सरमध्ये टाकल्या नाही आताच. हे डबल मिक्सरमध्ये टाकायच्या. आणि हे ठेवलं एवढ्या मिरच्या, हे एवढ्या मिरच्या बी याच्यात टाकायच्या.
आणि यात टाकायचे 3 लसणाचे गाठे, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं फक्त चोवून आणि काढून घ्यायची चटणी.
चवून नाही निघतो बाई हे माझ्यानं.
मी काढतो ना काढताना
खाल्लीच नाही का
नाही. याच्यात 2 चमचे मिरची पावडर टाकत ते
मीठ का?
टाक आणखी 1 चमचा. आणि आमची आई काढू राहिली लसण. लाईट गेली होती, मिरची पावडर काढणं झाल्याबरोबर आता डबल लाईट आली. आणि आमच्या आईला म्हणलं लसण चोय, तर आई म्हणते आमची लसण चोयता येत नाही, सोळा इकडे. तो का चोळा लागते का? असं चोवा लागते फक्त,
हं.
असा वेगळा वेगळा करा लागते. आपण जे हे लसणाचे टकर काढून देतो ना फेकून, यानंच चव येते चांगली, माहीत आहे तुला
हं. नाही दिसत त्याच्यात.
ही इकडची चटणी अशीच असते खपऱ्याची.
है ना?
ते ओल्या कपड्यानं भिजत होते ना, ओल्या बसले.
ह्या असा लसण टाकला की चटणीला लय चव येते चांगली. तुम्ही करून पहा एकदा घरी. तुम्हाला दाखवतो मी कशी करायची चटणी तर लाल मिरच्याची.
उद्याला मी मटण लाल मिरची चटणी.
सकाळ का
मंगळवार आहे ना सकाळी.
सकाळ एकदम लाल मिरच्याच्या चटणीचं मटण होणार आहे आणि ते बी सुक्कं, ते बी. तर चला मग घेऊ आता मिरची काढून. याच्यात मिरची टाकले 2-3 चमचे मिरची, हे काय म्हणतात त्याला, मीठ. आणि हे काढून घ्यायचं आता जाड जाड मस्त चटणीसारखं, लाल चटणीसारखं आपली. आता हे झालं जरासं जाडसर आणि याच्यात टाकायचा लसण.
आलता किती आहे फोन?
लसण टाकून फिरून घ्यायचं.
काय म्हणे?
आणि हे झाली आता आपली लाल मिरची चटणी.
सगळे पैसे घे जाते.
मस्त वास येऊ राहिला याचा आता. आणि याले फक्त तेलात याले या चटणीले फक्त तेलात गरम करायचं.
ठेवा मग, मग लावीन मी फोन.
काय मग वास कसा येऊ राहिला?
हं.
बारीक नाही झाली जास्त, बरोबर झालं ना?
हो, बरोबर आहे.
भरून ठेवायची एखाद्या भरणीत आणि लगे जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला मस्त तेलात गरम करायची लाल. आणि लय मस्त लागते. तुम्ही मिरची पावडर घरी काढा की नका काढू, पण लाल मिरच्याची चटणी एकदा करून पहा अशी म्या केली तशी, पहा किती मस्त लागते. म्हणजे ते मिरची पावडरच्या बिया उरल्या तेही वाया जात नाही, फेका लागत नाही आणि चटणी एकदम खायला चांगली लागते. ते बिगर गरम करायचीच ना तोंडाला पाणी सुटू राहिलं.
एवढा वास चांगला येऊ राहिला या चटणीचा. गरम आहे हे. एखादी घे घे भरणी खाली असेल त्याच्यात आणि अशी भरून ठेवायची एखाद्या काचाच्या भरणीत.
अशी चमच्यानं दाब जाते जरा.
आणि मग हे किती दिवस राहते घरात, बार बार चटणी करायचं काम नाही. हे पा प्लास्टिकच्या भरणीत कशी दिसू राहिली लाल मिरचीची चटणी. करून पा एकदा, खाऊन पा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी होते तर लाल मिरच्याची चटणी. झालं आता आमचं मिरची पावडर काढणं आणि चटणी बी झाली. बाय.